गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आजचा दिवस अतिशय शुभ आहे, कारण आज आहे संकष्ट चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी सर्वात पवित्र मानला जातो, कारण या दिवशी केलेली प्रार्थना आणि उपाय संकट दूर करतात आणि घरात पैसा व समाधान आणतात. तर आज सकाळी लवकर उठून आंघोळ करा, गणपती बाप्पाला हळद कुंकू वाहा, दुर्वा वाहा आणि मनात संकल्प करा. संकल्प करताना म्हणा, आज मी गणपती बाप्पाच्या कृपेसाठी संकष्ट चतुर्थीचा उपवास धरत आहे. माझ्या घरात सुख शांती राहो, पैशाची वाढ हो. यानंतर उपवास सुरू करा. उपवासाच्या दिवशी काही जण फळाहार घेतात तर काही जण दिवसभर पाणी आणि दूध एवढंच घेतात. तुमच्या आरोग्यानुसार जे योग्य वाटेल ते करा, पण दिवसभर नकारात्मक विचार टाळा आणि बाप्पाचं नाव घ्या. जेवढं शक्य होईल तेवढं ओम गणगणपते नमः हा मंत्र जपा. रात्री जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा त्याला पाहणं अतिशय शुभ मानले जाते. पण कपूर पेटवायचा असते आधी गणपती बाप्पाची आरती करून नंतर चंद्रदर्शन करायचं असतं. तर चंद्रदर्शनाची वेळ साधारण आठ वाजून पन्नास मिनिटांची आहे. रात्री जेव्हा चंद्रदर्शन घ्यायचं असतं तर सर्वात आधी गणपती बाप्पाची आरती करा आणि त्यांच्या समोर एक पितळेचा किंवा तांब्याचा दिवा ठेवा. त्या दिव्यात तूप घाला आणि दोन छोटे कपुराचे तुकडे ठेवा. आता दोन्ही हात जोडून बाप्पाला प्रार्थना करा. मग तो कपूर पेटवा आणि मनातल्या मनात म्हणा, ओम गणगणपते नमः लक्ष्मी प्राप्त्यर्थ नमः. ओम गणगणपते नमः लक्ष्मी प्राप्त्यर्थय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा जपा. कपूर जळताना बाप्पाचे ध्यान करा. त्या सुगंधाने घरातील सगळ्या नकारात्मक ऊर्जा लहरी नाहीशा होतात. कपूर पूर्ण जळल्यावर उजव्या हाताने दिव्याचा थोडा उष्ण भाग कपाळावर लावा. आता बाहेर जा आणि चंद्रदर्शन करा. चंद्राला पाहून नमस्कार करा आणि म्हणा, चंद्रदेवा, माझ्या जीवनात शांती, सुख, समाधान राहो. माझ्या घरात पैशाची कमतरता कधी पडू नये. यानंतर चंद्रदेवाला पाण्याचं अर्पण करा आणि त्यांची पूजा करा. चंद्रदर्शन झाल्यावर आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो. उपवास सोडताना आधी प्रसाद घ्या. गूळ आणि नारळाचं मिश्रण, मोदक बनवलेले घ्या किंवा पातळ दूध घेऊन सुरू करा. नंतर फळाहार किंवा हलकं अन्न घ्या. यावेळी अन्न घेताना बाप्पाचं नाव घ्या आणि मनात म्हणा, बाप्पा तुझी कृपा नेहमी माझ्या घरावर राहो. हा उपाय आणि उपवास जर तुम्ही दर महिन्याचा संकष्ट चतुर्थीला केला तर घरातील आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात. जिथे पैसा थांबतो तिथे गती येते. घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि बाप्पाची कृपा कायम होते. शेवटी एवढंच की विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि बाप्पांना हाक द्या. बाप्पा कधीच कोणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.